पाच हजार रुपये एक, पाच हजार एक बक्षीस हा व्हिडिओ बघणारा जिंकू शकतो. आणि तो कसा जिंकू शकतो तर मित्रांनो, माझ्या माझ्यासोबत जे कुटुंब तुम्ही बघताय या कुटुंबापेक्षा हीन, दीन, दरिद्री, गरीब, लाचार, असहाय कुटुंब पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रात जर कोणी मला दाखवून दिलं यांच्यापेक्षा गरीब, हीन, दीन, दरिद्र दरिद्री कुटुंब, तर त्या व्यक्तीला पाच हजार एक रुपयाचं बक्षीस मी देईल. जो देणार नाही तो हरामखोर, ऑन रेकॉर्ड सांगतोय. मित्रांनो, आपण म्हणतो ना सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण ते आपण बातम्यांमध्ये बघतो, तर सर्वात गरीब व्यक्ती कोण ते पण आपल्याला कळायला पाहिजे ना. तर महाराष्ट्रातील सर्वात गरीब कुटुंब आज माझ्यासोबत आहे. विषय असा आहे की पाच हजार रुपये तुम्हाला जिंकायचे असतील तर तुम्ही मला दाखवून द्याल की महाराष्ट्रात याच्यापेक्षा गरीब कुटुंब कुठे आहे का. तर मित्रांनो, विषय असा आहे की अडीच वर्षापूर्वी या कुटुंबाला ग्रामपंचायतने भर पावसात नोटिशी दिल्या होत्या की बुवा तुम्ही ही जागा खाली करा, नाहीतर आम्ही तुमच्या झोपडपट्ट्या जे सी बी वगैरे लावून तोडून टाकू. त्यावेळेला मी व्हिडिओ बनवला होता, संपूर्ण महाराष्ट्रभर तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाल्यानंतर ग्रामपंचायतने एक ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेत घरकुल मंजूर करून देऊ यांचं अशी एक ग्रा ग्रामसभा घेतली. परंतु ग्रामसभेने एक अत्यंत घोळ केलेला आहे की ग्रामसभेने काय केलेलं आहे की या तीन परिवारांव्यतिरिक्त या तीन परिवारांव्यतिरिक्त अजून आठ परिवारांना घरकुल मंजूर करून दिले. आता अजून आठ परिवारांना घरकुल मंजूर करून दिले तर ग्रामसभा घेऊन ग्रामपंचायतने काय केलं की घरकुल कुठे मंजूर केले तर नवीन प्लॉट एरिया आहे माझ्या गावचा, माझ्या गावच्या नवीन प्लॉट एरियामध्ये ओपन स्पेस आहे, त्या ओपन स्पेसमध्ये यांना घरकुल देण्यात यावं असा ठराव पास करून घेतला. आणि ओपन स्पेसमधील ओपन स्पेसच्या आजूबाजूला जे प्लॉट धारक राहतात त्या प्लॉट धारकांची कुठलीही परवानगी घेण्यात आली नाही. मी स्वतः त्या त्या लेआउटमध्ये राहतो, मी स्वतः त्या ओपन स्पेसच्या बाजूला आजूबाजूला माझं घर आहे. आता झालं असं की ओपन स्पेसमध्ये यांची घरकुल मंजूर करा असा ठराव पास झाल्यानंतर त्या ओपन स्पेसवाल्यांनी त्या लेआउटमध्ये प्लॉटमध्ये राहणाऱ्या लोकांनी त्या दिवशी कंप्लेंट केली की आमची परवानगी घेण्यात आली नाही आणि कायद्यानुसार सुप्रीम कोर्टाचा आदेश माझ्याजवळ आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश जोडलेला आहे की ओपन स्पेसमध्ये तुम्ही घरकुल देऊ शकत नाही. हे अगदी सामान्य माणसालाही माहीत आहे. मग तुम्ही असं का करताय? त्या प्लॉट धारकांनी कंप्लेंट केली, परंतु तत्कालीन B D O madam Deepali Kotwal Deepali Kotwal या तत्कालीन बी डी ओ मॅडम यांनी कुठल्याही प्रकारे त्यांच्या तक्रारीचा विचार केला नाही आणि जबरदस्तीने ठराव पास करून प्रांत साहेबांकडे पाठवला आणि त्यांना असं दाखवलं, प्रांत साहेबांना, तत्कालीन प्रांत साहेब कडलक साहेबांना असं दाखवलं की ही जी अकरा लोकं, या तीन लोकांसोबत बाकीचे अकरा लोकं यांनी कुठे अतिक्रमण केलेलं आहे तर यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या ओपन स्पेसमध्ये, त्या ठिकाणी काहीच नाही आहे त्या ठिकाणी अतिक्रमण दाखवलेलं आहे.
अतिशय विदारक, अतिशय भयान आणि अतिशय निराशाजनक परिस्थिती या ठिकाणी आहे. म्हणजे आणि तुम्हाला अजून सांगतो मी की बघा, या परिवारात ही सायकल तुम्हाला दाखवतो, ही सायकल दाखवा एक मिनिट. ही बघा, यांच्या घरात एक हे चार लोकांचं कुटुंब आहे. तुम्हाला तर पाच हजार एक रुपयाचं मी बक्षीस ठेवलं आहे. याच्यापेक्षा गरीब लाचार हीन दीन कुटुंब जर तुम्ही दाखवलं तर चार लोकांचा परिवार होता. तो जो माणूस होता तो कमरेपासून खाली दिव्यांग होता, कमरेपासून खाली त्याचं शरीर काम करत नव्हतं. तो आताच काय महिना पंधरा दिवस आधी वारला तो बिचारा. ही त्याची बाई आहे, या बाईला दिसत नाही. हा मुलगा आहे, याला दिसत नाही. हा मुलगा आहे, याला दिसत नाही. याला काय पाच दहा पर्सेंट दिसतं फक्त. इतका खतरनाक लाचार हीन दीन आणि मजबूर परिवार. आणि यांच्यासाठी मी घरासाठी मी प्रयत्न करतोय की तुम्ही ते त्यांना घरं द्या आणि चुकीच्या ठिकाणी नको द्या. ग्रामपंचायतकडे भरपूर जागा आहे, त्या ठिकाणी जा. तुम्ही कुठंतरी यांना घरं द्या, पण घरं द्या. म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, मला काही कळत नाही.